राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट्स. महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.
आणि आपल्या पंचक्रोशीतील हे युवक जो विकास क्रांती सेना ही संघटना स्थापन करून जो त्यांनी पायी मोर्चा सुरू केलेला आहे, गेल्या 4 दिवसापासून हा मोर्चा धारगावपासून बेलापूर असेल, ब्राह्मणवाडा असेल आणि कोतुळ, कालचा मुक्काम कोतुळमध्ये होता. हा मोर्चा मित्रांनो कशासाठी याचा आपण पहिलं या ठिकाणी माहिती घेतली पाहिजे. आपल्या पंचक्रोशीतील जीवन मार्गाचा मरणाचा प्रत्येकाचा जो प्रश्न आहे का जो रस्ता आपला काही कुठेतरी वर्ष आपण हा रस्ता कमी याच्यात आपण या ठिकाणी मार्गक्रमण करत आहोत, तो रस्ता दोन पदरी झाला पाहिजे. हा रस्ता दोन पदरी झाला म्हणजे हा 23 राज्यमार्ग आहे, राज्यमार्ग 23, परंतु हा रस्ता आपल्या एखाद्या कुठेतरी वाडी वस्तीवर जातोय असा हा रस्ता आहे छोटासा. म्हणून त्यांची पहिली प्रमुख मागणी त्यांनी जी घेतलेली आहे ती हा रस्ता दोन पदरी झाला पाहिजे. राजूर कोतुळ फाटा ते डायरेक्ट बोटा असा हा दोन पदरी रस्ता झाला पाहिजे. दुसरी जी मागणी आहे तर अकोले तालुक्यातील Pune Nashik semi high speed railway मार्ग पूर्वी आपला मंजूर होता, केंद्रीय रेल्वे मंत्रालयाने तो मंजूर केला होता आणि बोटा आणि आपलं देवठाण हे रेल्वे स्टेशन त्याच्यात सर्वेमध्ये दाखवलेले होते. परंतु काय राजकीय पुढाऱ्यांच्या दबाव तंत्राचा भाग म्हणा का काय म्हणा, तो परत बदलून तो साकूर संगमनेर तालुक्यातील गावात त्या भागातील तो त्यामधून त्यांनी तो घातला गेला असा हा मार्ग. आणि ही सुद्धा त्यांची मागणी आहे प्रमुख का बोटा देवठाण असा रेल्वे मार्ग या ठिकाणी गेला पाहिजे. तिसरी जी मागणी आहे चिलेवाडी धरण, आपल्या परिसरात एक मोठं चिलेवाडी धरण आहे सातवाडीच्या कोपऱ्यामध्ये, त्या धरणाचं पाणी आमच्या कच नदी परिसर जो आपलेच बांधव आहे शेतकरी, ते काही दुसरे नाही कोणी, ते कायम तो दुष्काळी भाग आहे. त्या दुष्काळी भागात आज त्यांच्याकडे दूध व्यवसाय सोडून कुठल्याही प्रकारचं बागायत नाहीये. म्हणून कच नदीमध्ये चिलेवाडी धरणाचं पाणी सोडणे, कच नदीतून बेलापूरच्या धरणात आणि बेलापूरच्या धरणातून खालचे धरणं, असा त्यांचा जो उपक्रम आहे निश्चित चांगला उपक्रम आहे. अनेक नदी त्यांनी त्या पाण्यासाठी दिलेल्या आहेत, परंतु त्यात यश आलेले नाहीये, म्हणून ती सुद्धा प्रामुख्याने मागणी आहे. ती चौथी मागणी आहे धारगाव तालुक्याची निर्मिती झाली पाहिजे. मित्रांनो, भविष्यात राजूर तालुक्याची निर्मिती होणार आहे दुसरी, तो परत आदिवासी तालुक्यात आपल्याला जर जायचं नसेल तर एक मागणी धारगाव तालुक्याची त्यांची आहे. अशा अनेक चांगल्या मागण्या घेऊन हे जे तरुण आहेत, हे तरुण या ठिकाणी पायी मोर्चानी आलेले आहेत. त्यांचा व्यक्तिगत कोणाचा काही उद्देश नाहीये, ते कुठल्या पक्षाचे सर्व पक्षी आहेत, त्याच्यात शिवसेनेचे आहे, भाजपचे आहे, राष्ट्रवादीचे आहे, सर्व पक्षाचे आहेत. परंतु जी मागणी आहे विकास क्रांती सेना संघटना स्थापन करून या ठिकाणी आमचे भगवान दादा काळे आहेत, ते या या विकास क्रांतीचे अध्यक्ष आहेत आणि माजी सरपंच आहेत. दुसरे आमचे संतोषराव पापाळे हे कार्याध्यक्ष आहे आणि माजी सरपंच पण आहेत. राहुल लांडे हे बेलापूर गावचे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आहेत. सतीशराव पापाळे हे आता आपल्या मीडियाच्या माध्यमातून ते पत्रकार आहेत, MH Maharashtra time ते चॅनल चालवतात. दुसरे आमचे किसनराव गोयटे हे सामाजिक कार्यकर्ते आहेत. गणेश गाडे हे सुद्धा सामाजिक कार्यकर्ते आहे. उत्तम मले हे सुद्धा सामाजिक कार्यकर्ते आहेत. यांना जोडी अनेक युवक त्यांच्या बरोबर काही ग्रामस्थ फिरत होते. विजय देशमुख साहेब सुद्धा त्यांच्या मोर्चात त्यांना समजल्यानंतर, निमंत्रण दिल्यानंतर ते सुद्धा पायी चालले त्यांच्या याच्या बेलापूर ब्राह्मणवाड्यापर्यंत. आणि काही लोक काल एक त्यांची घटना घडली, अंत्यविधी झाला म्हणून काही रिटर्न मागे गेले अंत्यविधीसाठी. ते सुद्धा उद्या अकोले तालुक्यात जो मोर्चा आहे आणि तिथं त्यांचं आंदोलन आहे, तिथं सर्वजण सामील होणार आहेत. मित्रांनो, मी तुम्हाला सर्वांना आग्रहाची विनंती करतो, हा रस्ता आपल्यासाठी सुद्धा गोट्याला जाण्यासाठी अत्यंत कमी वेळेत जर दोन पदरी झाला तर आपल्या डिझेलची बचत होणार आहे, आपली सर्व वेळेत जाणार आहोत असं. आणि आपल्याला विशेषतः म्हणजे एक महत्वाचं म्हणजे पर्यटन, आपल्या तालुक्यात अतिशय पर्यटनाला चांगला वाव आहे आणि पर्यटन भरपूर आहे. हरिश्चंद्रगड असेल, सानंदरी असेल, भंडारदरा असेल, रंगा फॉल असेल किंवा फोफसंडी असेल, अशा अनेक ठिकाणं अतिशय सुंदर आहे, विविधतेने नटलेले ठिकाणं आहे, परंतु रस्ते अभावी त्याचा आपला पर्यटनाचा विकास खुंटलेला आहे. आणि निश्चित कोतुळकरांच्या तर मी सांगेल, आपल्या व्यापाऱ्यांच्या दृष्टीने जर हा रस्ता जर दुपदरी झाला तर संगमनेरकडून जे लोक पर्यटक जातात ते पर्यटक आपल्याकडून आल्यानंतर आपले हॉटेल व्यवसाय चालतील, दुकानदारी चालेल किंवा छोटे छोटे स्टॉल आहेत ते सुद्धा चालतील. अशा अनेक प्रश्न या माध्यमातून सुटणार आहे. म्हणून सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, हे तरुण जे करतात ते काही त्यांचा स्वतःचा काही मुख्य उद्देश नाहीये, परंतु सर्वांसाठी त्यांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. माझी कळकळीची सर्वांना विनंती आहे की आपण आपल्या परिसरातून उद्या जो त्यांचा 12 तारखेचा, किती 13 का 12 तारखेला अकोल्याला जो त्यांचा आज त्यांचा मुक्काम तहसील कार्यालय आहे, उद्या तिथं त्यांचं एक मोठं आंदोलन आहे. त्या आंदोलनाला आपण सर्वांनी चांगल्या संख्येने उपस्थित राहावे अशी मी नम्र विनंती करतो. आणि त्यांनी ज्या मागण्या घेतलेल्या आहे या मागण्याला आमच्या कोतुळकरांचा निश्चित पाठिंबा राहील अशी त्यांना मी ग्वाही देतो. आणि या मोर्चात आपण सर्वजण सहभागी झाला म्हणून पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रशाही न्यूज मराठी, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.